बातमी लावल्याच्या कारणावरून तडीपार गुंडाकडून फोनवर मारण्याची जालना तालुक्यातील पुणेगाव येथील अरविंद चव्हाण यांच्यावर अनेक गुन्हे दाखल असल्याने त्यांच्यावर जालना जिल्हा कारवाई करण्यात आली होती तालुका पोलीस ठाण्यात त्याची नोंद करण्यात आली आहे जालना जिल्हा हद्दपार असलेल्या अरविंद चव्हाण यांची बातमी महाराष्ट्र जीबीएस न्यूज चे मुख्य संपादक गणेश सातपुते यांनी त्यांच्या न्यूज चॅनलवर प्रसारित केली असल्याने त्यांचा राग मनात धरून अरविंद भाऊसाहेब चव्हाण त्यांचा भाऊ राजू भाऊसाहेब चव्हाण यांनी दिनांक एक मे रोजी फोनवरून तू तुझ्या युट्यूब चॅनलवर माझ्या भावाबद्दल बातमी का लावली असे म्हणून शिबिरा करून जीवे मारण्याची धमकी दिली यावरून तालुका पोलीस ठाण्यात एक मे तक्रार दाखल करण्यात आलेली आहे या तक्रार दाखल केल्याचा राग व बातमीचा राग मनात धरून अरविंद भाऊसाहेब चव्हाण जालना जिल्हा हत्तपार आहे याने सतरा मे रोजी फोन करून तू माझी व माझ्या भावाच्या विरोधात बातमी का लावली परत याच्यानंतर तू आमची बातमी तुझ्या न्यूज चॅनल लावली तर तुला टाकील दिल्या म्हणून हद्दपार अरविंद चव्हाण यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी या प्रकरणी घनसांगी पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे तसेच माझ्या जीवाचे बरे वाईट काही झाल्यास दोघे भाऊ जबाबदार राहील असे गणेश सातपुते यांनी म्हटलं आहे हां आपण काही एका आरोपीनं धमकी वगैरे दिलेली आहे काय माहिती सांगता नमस्कार मी गणेश बाबरो सातपुते माझं महाराष्ट्र जी बी एस न्यूज चॅनल आहे आणि मी त्या चॅनलचं संपादक आहे तर विषय असा आहे की तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अनेक गुन्ह्यामध्ये असणारा अरविंद भाऊसाहेब चव्हाण याला माननीय एस डी एम कार्यालय यांनी एक वर्षाकरता हद्दपार केले होते आणि मला तालुका पोलिस स्टेशनमधून नोट भेटली त्या प्रेस प्रेसनोटच्या आधारे मी बातमी लावली त्याची त्या बातमीचा राग मनात धरून आरोपीच्या भावाने मला शिवगाळ करून जीव मारायची धमकी दिली त्याच्यानंतर एवढं थांबलं नाही तर त्याच्यानंतर जो मुख्य आरोपी आहे अरविंद भाऊसाहेब चव्हाण तडेपार झालेला व्यक्ती ह्या सुद्धा मला काल दे समजा तीन वाजून अडतीस मिनटाला धमकी दिली आणि तुला जीवे मार तुला जीवे मारून टाकी तुलाच पत्रकार झाला का आणि त्याच्यानंतर ते एवढं एवढं थांबलं नाही तर माझ्या पत्नीलासुद्धा तिने असलेच भाषेमध्ये वापरले की बाबा असं करीन तसं करीन तर नंतर मग तेवढं झाल्या एवढं थांबलं नाही आणि त्याच्यानंतर मी पोलीस लोकाला मी क काही समजत नाही पोलीस कर्मचारी काय करतील बघ बघू दे आणि ते तुलेस पिपणींनी तुला तिथं पण सांगतो काय झाप काय असंसुद्धा तिने बोललं होतं तर त्या अनुषंगाने मी तालुका पोलीस ठाण्यामध्ये आलो ती तर ती घटना होती दयांतरावाली इथली पण ते मला लक्षात नाही आलं त्याच्यामुळं मी मी रात्री घनसामगी पुल डेशनमध्ये जाऊन जो मुख्य आरोपी आहे भाऊ अरविंद भाऊसाहेब चव्हाण याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे तर प्रशासनाला माझी एवढी विनंती आहे की आपण असे जे गुन्हेगार लोक आहे यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात द्यावी अशी मी मागणी करतो